नमस्कार, आज आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या A Student's Death, A Society in the Dock या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजचे जे आर्टिकल आहे ते दिल्लीमध्ये एका दहावीच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली. सध्या लहान मुलांचे आत्महत्येचे प्रमाण हे खूप वाढले आहे. असे समाजात का घडत आहे याबद्दल या आर्टिकलमध्ये चर्चा केली आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Society, S O C I E T Y, society म्हणजे समाज. Dock, D O C K, dock म्हणजे आरोपांच्या कटघऱ्यात किंवा जबाबदारीला सामोरे. Raise, R A I S E, raise म्हणजे वाढवणे किंवा उचलून धरणे. Exist, E X I S T S, exist म्हणजे अस्तित्वात आहे. Compact, C O M P A C T, compact म्हणजे परस्पर जबाबदारीचे नाते किंवा करार. Nurture, N U R T U R E, nurture म्हणजे जपणे किंवा वाढवणे. Curiosity, C U R I O S I T Y, curiosity म्हणजे जिज्ञासा. Safeguard, S A F E G U A R D, safeguard म्हणजे संरक्षण करणे. Vulnerability, V U L N E R A B I L I T Y, vulnerability म्हणजे असुरक्षितता. Suicide, S U I C I D E, suicide म्हणजे आत्महत्या. Fragility, F R A G I L I T Y, fragility म्हणजे नाजूकपणा. Heart breaking, H E A R T B R E A K I N G, heart breaking म्हणजे मन हेलावून टाकणारे. Allegedly, A double L E G E D L Y, allegedly म्हणजे कथितरित्या. Censure, C E N S U R E, censure म्हणजे कठोर टीका किंवा फटकारणे. Shaming, S H A M I N G, shaming म्हणजे सार्वजनिकपणे लाज आणणे. Stranded, S T R A N D E D, stranded म्हणजे अडकलेले किंवा असहाय्य वाटणे. Nourished, N O U R I S H E D, nourished म्हणजे पोसलेले किंवा वाढवलेले. Extracted, E X T R A C T E D, extracted म्हणजे बाहेर काढलेले किंवा स्पष्ट झालेले. Accurately, A double C U R A T E L Y, accurately म्हणजे अचूकपणे. Across, A C R O double S, across म्हणजे संपूर्ण किंवा सर्वत्र. Tragic, T R A G I C, tragic म्हणजे दुःखद. Stories, S T O R I E S, stories म्हणजे घटनाक्रम किंवा कथा. Frequent, F R E Q U E N T, frequent म्हणजे वारंवार. Bureau, B U R E A U, bureau म्हणजे विभाग किंवा कार्यालय. Surge, S U R G E, surge म्हणजे मोठी वाढ. Outpaces, O U T P A C E S, outpaces म्हणजे पुढे जाणे किंवा वाढीचा वेग ओलांडणे. Reflection, R E F L E C T I O N, reflection म्हणजे प्रतिबिंब किंवा परिणाम. Unyielding, U N Y I E L D I N G, unyielding म्हणजे कठोर किंवा न बदलणारा.
Uncertainty, U N C E R T A I N T Y, uncertainty म्हणजे अनिश्चितता. Increasing, I N C R E A S I N G, increasing म्हणजे वाढती. Cultural, C U L T U R A L, cultural म्हणजे संस्कृती. Pressures, P R E double S U R E S, pressures म्हणजे ताण किंवा दबाव. Themselves mired, T H E M S E L V E S, themselves themselves mired म्हणजे स्वतःत अडकलेले. श्रिंकिंग स्पेस अफॉर्डेड म्हणजे चुका करण्याची कमी होत चाललेली मुभा. Ever expanding, E V E R ever E X P A N D I N G expanding, ever expanding म्हणजे सतत वाढणारी. Conform, C O N F O R M, conform म्हणजे जुळवून घेणे किंवा अनुरूप राहणे. Inordinate amount, I N O R D I N A T E, inordinate A M O U N T amount, inordinate amount म्हणजे अत्याधिक प्रमाण. Exposure, E X P O S U R E, exposure म्हणजे उघडपणा किंवा संपर्क. Loneliness, L O N E L I N E double S, loneliness म्हणजे एकटेपणा. Inarticulation, I N A R T I C U L A T I O N, inarticulation म्हणजे भावना व्यक्त न करू शकणे. Ostensibly, O S T E N S I B L Y, ostensibly म्हणजे वरवर पाहता किंवा दिसायला. Suspension, S U S P E N S I O N, suspension म्हणजे निलंबन. Probe committee, P R O B E probe C O double M I double T double E committee, probe committee म्हणजे चौकशी समिती. Retribution, R E T R I B U T I O N, retribution म्हणजे सूडभावना किंवा शिक्षा देण्याची प्रवृत्ती. Gatherings, G A T H E R I N G S, gatherings म्हणजे सभा किंवा जमाव. Architecture, A R C H I T E C T U R E, architecture म्हणजे रचना किंवा संरचना. Distress, D I S T R E double S, distress म्हणजे मानसिक ताण किंवा वेदना. Often visible, O F T E N often V I S I B L E visible, often visible म्हणजे अनेकदा दिसणारे. Fragments, F R A G M E N T S, fragments म्हणजे तुकडे किंवा अंश. Tamped, T A M P E D, tamped म्हणजे दाबून ठेवणे किंवा दडपणे. Insouciance, I N S O U C I A N C E, insouciance म्हणजे बेफिकिरी किंवा दुर्लक्ष. Sullens, S U double L E double N E double S, sullens म्हणजे अबोला किंवा उदासीनता. Perfectionism, P E R F E C T I O N I S M, perfectionism म्हणजे परिपूर्णतेचा अतिआग्रह. Praised, P R A I S E D, praised म्हणजे कौतुक केलेले. Calcifies, C A L C I F I E S, calcifies म्हणजे दगडासारखे कठीण होणे किंवा जड होणे. Anxiety, E N X I E T Y, anxiety म्हणजे चिंता. Adolescent, A D O L E S C E N T, adolescent म्हणजे किशोरवयीन. Interior, I N T E R I O R, interior म्हणजे अंतर्गत किंवा मनातील. Crowded, C R O W D E D, crowded म्हणजे भरलेले. Apprehension, A double P R E H E N S I O N, apprehension म्हणजे भीती किंवा काळजी.
Struggle, S T R U double G L E, struggle म्हणजे झुंजणे किंवा संघर्ष करणे. Harsher, H A R S H E R, harsher म्हणजे अधिक कठोर. Contradiction, C O N T R A D I C T I O N, contradiction म्हणजे विरोधाभास. Educators, E D U C A T O R S, educators म्हणजे शिक्षक किंवा शिक्षण देणारे. Unprecedented, U N P R E C E D E N T E D, unprecedented म्हणजे अभूतपूर्व. Urgency, U R G E N C Y, urgency म्हणजे तातडीची गरज. Environments, E N V I R O N M E N T S, environments म्हणजे वातावरण. Ambition, A M B I T I O N, ambition म्हणजे महत्वाकांक्षा. Eclipse, E C L I P S E, eclipse म्हणजे झाकोळणे किंवा आच्छादित करणे. Wellbeing, W E double L B E I N G, wellbeing म्हणजे कल्याण किंवा मानसिक आरोग्य. Attention extends, A double T E N T I O N, attention, E X T E N D S, extends, attention extends म्हणजे लक्ष मर्यादेच्या पलीकडे जाणे. Performance, P E R F O R M A N C E, performance म्हणजे कामगिरी. Counselling, C O U N S E double L I N G, counselling म्हणजे समुपदेशन. Creates, C R E A T E S, creates म्हणजे निर्माण करते. Reshaping, R E S H A P I N G, reshaping म्हणजे नव्याने घडवणे किंवा पुन्हा आकार देणे. Impulses, I M P U L S E S, impulses म्हणजे प्रवृत्ती. धन्यवाद.